विदर्भात कोण किती जागा लढणार यावरून आता मविआमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. विदर्भा दौऱ्यावर असताना संजय राऊतांनी रामटेकच्या जागेवर दावा केला होता. त्यावरून आता विजय वडेट्टीवार यांनी पलटवार केलाय. विदर्भात काँग्रेस बळकट आहे, त्यामुळे आम्ही विदर्भात पन्नास जागा लढणार असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. त्यामुळे आता विदर्भात कोण किती जागा लढणार यावरून मविआमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र आहे. विदर्भ दौऱ्यावर असताना संजय राऊतांनी रामटेकच्या जागेवर दावा केला होता. त्यावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी पलटवार केलाय. विदर्भामध्ये काँग्रेस बळकट आहे, त्यामुळे आम्ही विदर्भामध्ये पन्नास जागा लढणार असं वक्तव्य काँग्रेसचे नेते अर्थातच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलंय. त्यामुळे आता विदर्भात काँग्रेस पन्नास जागांवरती लढणार का हे पाहावं लागेल.
मागायला कशाला पाहिजे? आम्ही रामटेक आमचा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला दिलेला आहे, लक्षात घ्या. आणि ती काँग्रेसची जागा निवडून आणण्यामध्ये शिवसेनेचं मतदान हे मोठ्या प्रमाणात आहे. एक जागा काँग्रेसची वाढली विदर्भात, रामटेक. अमरावती आमची जागा होती खरं म्हणजे, ती आम्ही काँग्रेसला दिलेली आहे, लक्षात घ्या. अशा वेळेला विदर्भात विधानसभेत शिवसेनेचं प्रतिनिधित्व.
अ, मी असं म्हटलेलं ऐकलं नाही, आमच्यामुळे काँग्रेस जिंकली. मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलं. त्यांना रामटेकची जागा हवी आहे, जिथे त्यांचा आमदार होता तिथे त्यांना जागा हवी आहे. आता अ, या सगळ्या बाबीमध्ये आम्हाला फार काही करण्याची गरज नाही, पण महाराष्ट्रातील अ, सर्वाधिक आमदार खासदार आपले सॉरी खासदार हे काँग्रेस पक्षाचे निवडून आले आहेत. विदर्भातून अधिक खासदार आले आहेत. त्यामुळे विदर्भातून बासष्ट जागापैकी किमान पन्नास जागा काँग्रेसच्या लोकांनी लढवाव्यात अशी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.